तर बोगस आदिवासी असो, जे आले ते घुसखोरी करण्याचे काम करतात. पण आम्ही सरकारमध्ये आहोत, आम्ही सरकारला सुद्धा चेतावणी करतो की आपण जर आदिवासीच्या आरक्षणामधून धनगराला आणि बंजाराला आरक्षण दिला तर आदिवासी समाज गप्प बसणार नाही. अरे, आपल्याला द्यायचं आहे तर द्या ना, आपण जेवढं द्यायचं आहे तेवढं द्या, पण आदिवासीच्या आरक्षणाला कडी मात्र जर हात लावलं तर हा आदिवासी समाज त्या हात लावणाऱ्याचा हात कलम करणार, हे सुद्धा तुम्हाला सांगतो. महाराष्ट्रामध्ये 26 आमदार आहेत. अरे, आमदारांनी उठून उभं झालं पाहिजे. आमदार काय करून राहिले आमदारांनी? कारण की आमच्याकडे त्यावेळेस सुद्धा ह्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र साहेब होते, आज सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र साहेब आहेत. त्या कोष्टी समाजाला प्रोटेक्शन देण्याचं काम केलं, पण आम्हाला आपण आमचे आरक्षण आपण ओढू नका. हैदराबाद गॅजेट म्हणजे काय? अरे, हैदराबाद गॅजेट म्हणजे सगळे सोयरे हे ते. जर आपल्या समाजामध्ये एखाद्या पोरानं दुसऱ्या समाजाची पोरगी आणली तर तिला सुद्धा आरक्षण द्या, अशा प्रकारचा त्याचा अर्थ होतो. पण ते कुठेही खपवून घेतल्या जाणार नाही. जे आदिवासी समाजाच्या घरामध्ये जन्माला आली, जो पोरगा आदिवासी समाजाच्या घरी जन्माला आला त्यालाच आरक्षण मिळाला पाहिजे, अन्यथा आमच्या आरक्षणाला आम्ही हात लावू देणार नाही, हे सुद्धा आपणाला सांगतो. वेळ बराच झालेला आहे, अनेक वक्ते बोलणार आहे, म्हणून आपणाला विनंती करतो. मी सुद्धा महायुतीमध्ये महायुतीतला घटक आहो, राजकीय मी काय बोलत नाही, पण मी आपणाला सांगतो की येणाऱ्या काळामध्ये आपणाला सुद्धा दिसेल, संपूर्ण महाराष्ट्राच्या भ्रमण करून जे लोक आदिवासीवर कुरघोड्या करण्याचं काम करणार आहेत त्यांच्या विरोधामध्ये एल्गार पुकारणार आणि आदिवासीचा जो अधिकार आहे त्या अधिकारापासून कोणीही मुक्त राहू नये ह्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करणार, हेच आपणाला ह्या ठिकाणी सांगू इच्छितो.